ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वंदे मातरम. आज या सामाजिक माध्यमातून आपल्याशी संवाद साधताना मला आनंद होतो आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभेच्या जागेवर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं श्री देवेंद्रजी कोठे यांचं नाव निश्चित झालंय. त्यांनी गेल्या काळात केलेले कामही आपल्या समोर आहे. आता मतदार म्हणून आपल्यावरती एक जबाबदारी येते की असं तरुण की ज्याचं महापालिकेतलं कामही अतिशय प्रभावी आहे, गेल्या काळात केलेल्या अनेक उपक्रमांमधूनही जनतेशी त्यांचा संपर्क छान झालेला आहे. एकतर सगळ्यामध्ये मिळून मिसळून वागणारा नेता, तरुण नेता आणि शहराच्या विकासाची स्वप्न असणारा नेता म्हणून देवेंद्रजींच्याकडे आपण बघतो आहे. जसं पहिल्या लोकसभेच्या वेळी, दुसऱ्या लोकसभेच्या वेळी म्हटलं जायचं की दिल्लीत नरेंद्र, मुंबईत देवेंद्र, तसं आता मुंबईतही देवेंद्र आणि शहर मध्यमध्येही देवेंद्र असं म्हणायला आपण सुरुवात केली पाहिजे. यात मतदाराची जबाबदारी अशी आहे की आपण स्वतःहून मतदार मतदानासाठी घराबाहेर पडलं पाहिजे. आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकाराचा संभ्रम निर्माण करतील लोक, कधी जातीचा, कधी भाषेचा, कधी अन्य कसल्या गोष्टींचा करतील. या सगळ्याला बळी न पडता उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचं वाक्य आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की बटोगे तो कटोगे. आत्ता आपल्याला एक व्हायचं आहे, एकत्र यायचं आहे आणि केवळ विधानसभाच नव्हे तर व्यापक राष्ट्रीय हितासाठी भाजप बळकट होणं आवश्यक आहे. त्या राष्ट्रवादी विचारासाठी, देशहिताच्या विचारासाठी देवेंद्रजींच्या पाठीशी आपण सगळे उभं राहूयात. व्यक्तिशः मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आज नाव जाहीर झाल्यानंतर त्यांचा सत्कार करायचा आनंद मला मिळाला. आता विजयी झाल्यानंतर मुद्दाम मी येऊन त्यांचा सत्कार करेन असं. धन्यवाद.